नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
श्यामभाऊ उमाळकर यांनी मला भावाप्रमाणे व मित्राप्रमाणे वागवले. शैलेश बावस्कर. काँग्रेसने गट तट विसरून जिद्दीने कामाला लागा. नगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी अंतर्गतच लढवल्या गेल्या पाहिजेत. काँग्रेस पक्षाने मला आतापर्यंत अपेक्षेपेक्षाही जास्त दिलं. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेसचे शैलेश बावस्कर साहेब यांनी श्यामभाऊ उमाळकर व आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांच्या संदर्भात अतिशय चांगले असे गौरवोद्गार काढले. श्यामभाऊ उमाळकर यांनी मला अगदी भावाप्रमाणे व मित्राप्रमाणे वागवलं आहे. जवळपास 27 ते 28 वर्षापासून मी श्यामभाऊ उमाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. काम करत असताना मला भरभरून संघटनेची पदे दिली. सत्तेची पदे जरी मिळाली नसली तरी इतर पदे मात्र मला भरभरून देण्यात आली. श्यामभाऊ उमाळकर हे निष्ठावान व होतकरू लोकांना नक्कीच न्याय देण्याचं काम करत असतात. तर आमदार सिद्धार्थ खरात हे महाविकास आघाडीमधून निवडून आलेले आहेत. आमदार सिद्धार्थ खरात यांच्या विजयामध्ये काँग्रेसचा सिंहाचा वाटा आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुका या महाविकास आघाडीमध्येच लढवल्या गेल्या पाहिजेत. काँग्रेसने गटतट विसरून काम केलं पाहिजे, असे शैलेश बावस्कर यांनी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगा. माझ्यासोबत काँग्रेसचे शैलेश भाऊ बावस्कर आहेत. आदरणीय श्यामभाऊ उमाळकर यांच्या खांद्याला खांदा लावून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 26 ते 27 वर्षापासून शैलेश भाऊ काँग्रेसचं एकनिष्ठतेने काम करतात. त्यांची भाषण करण्याची शैली, संचलन करण्याची शैली अतिशय चांगली आहे. म्हणजे कुठेही चूक न होऊ देता, कोणत्याही व्यक्तीचं नाव सुटू न देता, जे कार्यक्रमाला आवर्जून हजर राहतात त्यांचे नाव ते आवर्जून घेत असतात. नगरपालिका, येणाऱ्या नगरपालिका आणि झालेली विधानसभेची निवडणूक या विषयावर आपण शैलेश भाऊशी काही गोष्टी बोलूया. शैलेश भाऊ, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद फंगाळ साहेब.
तुम्हाला सुरुवातीला राजकारणातच आपण गेलं पाहिजेत किंवा एखादा व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे किंवा राजकारणात गेलं पाहिजे, असं का वाटलं तुम्हाला?
नाही, मी नागपूरला कॉलेजमध्ये होतो. श्यामभाऊ उमाळकर हे आमचे नेते त्यावेळेस 99ला जिल्हा काँग्रेस विधानसभा लढली आणि त्याच वेळात विधानसभा झाल्यानंतर आणि ती पराजित झाल्यानंतर लगेचच आमचे नेते माजी केंद्रीय मंत्री मुकुलजी वासनिक साहेबांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदाची जबाबदारी श्यामभाऊ उमाळकर यांना मिळाली. आणि ही मिळत असताना जिल्हाभर एक तरुणांचं संघटन श्यामभाऊ उमाळकरांनी त्या काळात त्या ठिकाणी उभं केलं. मग पॅरेंट काँग्रेस असेल, NSUI असेल, युवक काँग्रेस असेल, तर मेहकर शहरामध्ये श्यामभाऊ उमाळकर हे स्वतः जिल्हाध्यक्ष असल्यामुळे आणि लगेचच 2000ची निवडणूक त्या ठिकाणी आगामी असल्यामुळे मेहकर शहरात युवकांचं संघटन, युवक काँग्रेस, NSUI, महिला काँग्रेस, सेवादल, सगळ्याच विंग काँग्रेस पक्षाचे जे विंग आहेत ते मजबूत असल्या पाहिजेत. आणि त्यावेळेस शामभाऊंनी सगळे म्हणजे भविष्याचं प्लॅनिंग करून आजही आपल्याला राजकारणात त्यावेळेस जे श्यामभाऊ उमाळकर यांनी ज्या लोकांना पदं दिलेत, मी NSUIचा शहर अध्यक्ष झालो. शहर अध्यक्ष मला त्यांनी केलं. मी कॉलेजवरून आलो होतो, नागपूरहून आलो होतो. ज्या दिवशी सकाळी 6 वाजता उतरलो आणि 8 वाजता मला शामभाऊंच्या घरी त्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि मला NSUI शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी टाकली. अनेक लोकांनी माझ्या भाषणाची, माझ्या संचालनाची हे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवली होती. त्याच्यामुळे श्यामभाऊ उमाळकरांनी शैलेश बावस्करला घेऊन या आणि मला श्यामभाऊ उमाळकरांनी त्या ठिकाणी बोलवलं. NSUI शहर अध्यक्षपदाची जबाबदारी तुला द्यायची आहे, तू आज नाही पण 2 दिवसात विचार करून सांग, घरी विचार करून सांग. आणि मी त्या दिवशी त्यांना सांगितलं की भाऊ म्हटलं काही हरकत नाही. लगेचच त्यांनी मला बुलढाण्याला नेला आणि जिल्हाध्यक्ष त्यावेळेसचे NSUIचे सचिन नांदूरकर होते. सचिन नांदूरकरांनी मला त्या ठिकाणी पत्र दिलं आणि मी तेव्हापासून जे सुरू झालो की आजपर्यंत श्यामभाऊ उमाळकरांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली सावलीसारखा त्यांच्यासोबत सातत्यानं त्या ठिकाणी राहतो. त्यांनी मला NSUIचं शहराध्यक्षपद, मग मला तालुक्याचं अध्यक्षपद सुद्धा 3 वर्षानंतर मिळालं. 1-1.5 वर्षच मी त्या पदावर होतो. लगेच मग मला युवक काँग्रेसचं अध्यक्षपद खाली झालं, तर युवक काँग्रेसचं शहराध्यक्षपद खूप स्पर्धा त्या काळी त्या पदासाठी राहायची, परंतु मी कुठल्याही स्पर्धेत नसताना किंवा एक चांगला तरुण पोरगा आहे, आपला सहकारी आहे, चांगला बोलतो, चांगला वागतो, म्हणून श्यामभाऊ उमाळकरांनी युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी न मागता आणि स्पर्धा असताना देखील अनेक त्यावेळेस अनेक लोक स्पर्धेत होते, त्यावेळेस मला न म्हणता ते शहर युवक काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं. त्यानंतर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदासोबत काम करत असताना श्यामभाऊ जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते. सातत्यानं सावलीसारखं त्यांचं जे जिल्हा काँग्रेसचं जे मिळेल ते काम आम्ही त्या ठिकाणी सावलीसारखं त्यांच्यासोबत राहिलो, केलं. संपूर्ण जिल्हा आम्ही त्यांच्यासोबत हे घेतल्या. त्यावेळेस शामभाऊचं काम फार मोठं होतं. अनेक यात्रा त्यांनी या जिल्ह्यामध्ये काढल्या. त्या यात्रेचं सगळं नियोजन करण्याची जबाबदारी माझ्यासारख्या तरुणाला त्यावेळेस मिळाली. त्याच्यामुळेच मी राजकारणात घडू शकलो असं त्या ठिकाणी मला वाटतं.
तुम्ही 25-30 वर्ष, 25-26 वर्षापासून काम करता काँग्रेसमध्ये. काँग्रेस पक्षाने तुम्हाला न्याय दिला असं तुमच्या मनाला वाटतंय का?
नाही, न्याय दिला म्हणजे श्यामभाऊ 2008-9 पर्यंत जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यावेळेस न म्हणता युवक काँग्रेसचं अध्यक्षपद असेल, युवक काँग्रेसचं जिल्हा सरचिटणीस पद असेल, त्यानंतर श्यामभाऊ उमाळकर जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदावरून गेले, ते संनियंत्रण समितीत गेले, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष झाले. तेव्हा मला बुलढाणा जिल्ह्याचं उपाध्यक्ष श्यामभाऊंनी केलं. त्यानंतर जेव्हा ते सत्तेत होते, जेव्हा काँग्रेस पक्षाची सत्ता राज्यात आणि केंद्रात त्या ठिकाणी होती, तेव्हा मला ST महामंडळाचं डायरेक्टर एक मानाचं पद, ST महामंडळाचं डायरेक्टर मला श्यामभाऊंनी न मागता माझ्या माघारीच मागासवर्गीय अन्याय अत्याचार निवारण समिती, जिचे पालकमंत्री अध्यक्ष असतात आणि कलेक्टर त्या ठिकाणी सेक्रेटरी असतात त्या समितीचे, SP त्याच्यात सदस्य असतात, अशासकीय सदस्य म्हणून मला त्या ठिकाणी घेतलं. मग इथली मेहकर ग्रामीण रुग्णालयाची देखरेख समिती असेल त्या समितीवर होतो, संजय गांधी निराधार योजनेची समिती होतो त्या समितीवर होतो, रोजगार हमी योजनेची समिती होतो, त्या समितीवरही मला त्या ठिकाणी दिलं. श्यामभाऊंनी विशेष कार्यकारी अधिकारी मी 15 वर्ष त्यावेळेस होतो. ज्यावेळेस पक्ष सत्तेत होता आणि श्यामभाऊच्या हातात जेव्हा जेव्हा जे ज्या गोष्टी होत्या त्यांनी निश्चितच त्या मला त्या ठिकाणी दिलं. 2011ला नेहमीच नगरपालिकेच्या निवडणूक आम्ही बिलकुल तोंडावर अंगा खांद्यावर ती निवडणूक आम्ही सगळ्यांच्या समोर राहतो आणि ती निवडणूक आम्ही म्हणजे अंगावर घेतो. त्यावेळेस मला न मागता अनेक लोक स्पर्धेत होते, अनेक गोष्टींना स्पर्धेत होते, पण मला न मागता मी कोणाला चहा न पाजता विदिन 2 मिनिट म्हणजे 2 मिनिटात मला मी नगरसेवक त्या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक झालो. हे सगळं श्यामभाऊंनी जेव्हा जेव्हा त्यांच्या हातात होता तेव्हा तेव्हा त्यांनी दिलं. तर एक प्रकारे हा न्यायच म्हणावा लागेल. आणि संघटनेत सत्तेच
एक प्रकारे तुमचे जे मेहनत, एकनिष्ठता आहे, श्यामभाऊच्या नेतृत्वामध्ये काम करता, म्हणजे तुम्हाला न्याय मिळाला समजा. म्हणजे तुमची मेहनत 25-30 वर्षाचे काय असं तुमचे ते काय वाया गेले नाही असं वाटतं तुम्हाला एक समजा.
सत्तेची पदं नाही मिळाली, पण संघटनेच्या पदावर कायम मी त्या ठिकाणी राहिलो आणि कायम श्यामभाऊच्या खांद्याला खांदा लावून घेते. आता तुम्ही आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमाचं संचालन असो, त्यांच्या सत्यजित अर्बन सत्यजित स्कूलमध्ये काही कार्यक्रम असो, ती जे महत्वाची जी जबाबदारी राहते किंवा श्यामभाऊचा कुठलाही महत्वाचा कार्यक्रम राहतो तो निश्चितच बिलकुल त्याच्यात आम्हाला ते सामावून घेऊन एक भावासारखं, लहान भावासारखं, मित्रासारखं आणि ती संधी आम्हाला त्या ठिकाणी करून देत असतात. त्याच्यामुळे आम्ही समोर त्या ठिकाणी राहतो. हा एक न्यायच आहे एक प्रकारचा.
आपण आता डायरेक्ट नगरपालिकेवर बोलू, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीवर बोलू थोडस जरा. मेहकर नगरपालिकेची निवडणूक ही महाविकास आघाडीने एकत्रित लढायला पाहिजे का काँग्रेसनं स्वतंत्र लढायला पाहिजे? थोडक्यात.
मेहकर विधानसभा मतदारसंघाची आपण मागची निवडणूक पाहिली, सर्वजण गट तट सोडून सगळेजण महाविकास आघाडी म्हणून एकत्र होते आणि सगळ्यांनी एक दिलानं त्या ठिकाणी काम केलं. त्याचे रिझल्टही फार चांगल्या पद्धतीने आले आणि अपेक्षित रिझल्ट आले. आपला आमदार झाला, महाविकास आघाडीचा आमदार झाला, तर येणारी नगर परिषदेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल, ही महाविकास आघाडीने एकत्र लढावी या मताचा मी आहे. कारण आता नेत्याच्या निवडणुका संपल्यात, आता कार्यकर्त्याच्या निवडणुका त्या ठिकाणी आहेत. तर सर्व नेत्यांनी सगळे आपले हेवे दावे गट तट विसरून महाविकास आघाडी एक संघ, जिल्ह्यात काय होईल राज्यात काय होईल याचा विचार न करता मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी एक संघ ठेवून कार्यकर्त्याला न्याय द्यावा, एक कार्यकर्ता म्हणून माझी हीच भूमिका त्या ठिकाणी राहील.
विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर महाविकास आघाडीचे सिद्धार्थ खरात साहेब हे विजय झाले. म्हणजे महाविकास आघाडीच्या अपेक्षेप्रमाणे त्यांचा विजय होणार असं तुमच्याकडून निश्चित होतं, ते विजय झाले. विजय झाल्यानंतर किंवा निवडणुका झाल्यानंतर कोणताही पक्ष जर एकत्रित असला, म्हणजे महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, निवडणुका झाल्यानंतर त्या त्या पक्षाचं काम ते वेगवेगळं करत असतात. म्हणजे ग्रामीण लेवलवर निवडणुका संपल्या की आपल्या पक्षाची ताकद असो किंवा आपले पक्ष कार्यकर्ते सांभाळणं असो, सदस्य काय जे असेल ते, पण मध्यंतरीच्या काळात निवडणूक झाल्याच्या नंतर सिद्धार्थ खरात साहेबांचे जे सत्कार समारंभ होत होते आणि आता सुद्धा आहेत, ते व्हायलाच पाहिजे निवडून आल्यानंतर. काँग्रेसचे काही ठराविक दोन चार नेतेच त्यांच्या प्रत्येक सत्कारामध्ये जात होते. यामध्ये काँग्रेसचे जे कार्यकर्ते असतील, इतर पदाधिकारी असेल, त्यांच्यामध्ये थोडी एक नाराजीचा सूर निघत होता आणि काँग्रेस आपली कुठंतरी मागे येत आहे, उबाठा पुढे जात आहे असं चित्र होतं, त्याबद्दल काय सांगा?
नाही, पक्ष वाढवण्याचा अधिकार हा सर्वांनाच आहे. काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काँग्रेसची बाजू घेणं हे माझं पहिलं काम आहे. शिवसेनेचे ते आमदार आहेत सिद्धार्थ खरात साहेब, शिवसेना पक्ष वाढवण्याची जबाबदारी निश्चितच पक्षाने त्यांच्यावर टाकली असेल. ज्याला त्याला आपला पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही हा जो सत्काराचा विषय काढला तर सत्काराचा विषय तुम्ही पहा, ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत जे आमदार सिद्धार्थ खरातांचे सत्कार जे झालेत ते बहुतांश सत्कार हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेले सत्कार आहे. आणि शिवसेना किंवा असं गट मला कुठेही दिसला नाही, कार्यकर्ते कुठेही नाराज नाहीत. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तीला त्या ठिकाणी बोलवलं तेव्हा तेव्हा आम्ही पोहोचलो. लोणीगोळीला सागर पाटलाच्या त्या कार्यक्रमामध्ये सागर पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, माजी सभापती राहिलेले आहेत, त्यांनी त्या कार्यक्रमात माझं नाव टाकलं होतं. मी त्या कार्यक्रमाला होतो. वेळेवर तिथे गेल्यानंतर संचालनाची जबाबदारी माझ्यावर आली, ती जबाबदारी मी त्या ठिकाणी पार पडली. त्यानंतर आम्ही त्या मंधारीला त्या कार्यक्रमाला गेलो, ॲडव्होकेट आमचे लांडगे साहेबांनी कार्यक्रम ठेवला, तिथे आमचे नावं होते, तिथे आमचा मान सन्मान वगैरे केला. जिथे जिथे ज्या ज्या लोकांना बोलवलं, आता आयोजक म्हणून कोणाला बोलायचं कोणाला नाही बोलायचं हा त्या आयोजकाचा अधिकार असतो, त्याच्यात नाराजी वगैरे काही पसरायचं काही कारण नाही, कार्यकर्त्यांनी काही नाराज होऊ नये.
ठीक.
नगरपालिकेच्या निवडणुका तुम्ही सांगितलं की महाविकास आघाडीने एकत्रित लढल्या पाहिजेत, कारण ती एक ताकद असते पक्षाची. मग विधानसभेची जी निवडणूक उमेदवाराची जागा आहे ती उबाठाकडे सुटली होती महाविकास आघाडीमध्ये, काँग्रेसचा प्रबळ दावेदार पक्ष असताना सुद्धा. मग येणाऱ्या नगरपालिकेची जागा काँग्रेसला सुटेल का, किंवा त्यांचा आमदार असल्यामुळे पुन्हा त्यांच्याकडे जाणार, काय वाटतंय तुम्हाला, किंवा द्यायला पाहिजे काँग्रेसला का, काय वाटतंय तुमच्या मनात?
नाही, कसं आहे की मागच्या 20-25 वर्षाचा जर इतिहास केला तुम्ही जर बघितला तर सातत्यानं 2009 पासून तर अलीकडल्या काळात आपण पाहिलं की ही लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी शेवटचे आमचे नेते मुकुल वासनिक साहेब 2004ला या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून लढले आणि ते गेले तेव्हापासून सातत्याने ही जागा मित्रपक्षाला सोडली. पण तो मित्रपक्ष त्यावेळेचा कधी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आजचा आता शिवसेना उबाठा असेल, ही सातत्यानं जागा लोकसभेची आमची कधीच राहिली नाही. लोकसभेचं काम आम्हाला हे मित्रपक्षाचंच त्या ठिकाणी करावं लागलं. विधानसभेला देखील तशीच परिस्थिती राहिली. दोन वेळा संधी ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे 2014ला लढले, 19ला लढले, 14ला लक्ष्मण दादा लढले. त्यावेळेस एक समजा हे सोडलं तर 2004लाही राष्ट्रवादीच लढली, 9लाही राष्ट्रवादीच लढली. तर सातत्यानं काँग्रेस पक्ष हा मित्रपक्षाचं काम लोकसभा विधानसभेला त्या ठिकाणी करत असताना जेव्हा जेव्हा नगरपालिकेच्या मेहकर आणि लोणार नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, काँग्रेस पक्ष हा स्वबळावर त्या ठिकाणी लढला. दोन्ही ठिकाणी चांगल्या पद्धतीनं यश संपादन केलं. परंतु आता अलीकडली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. पक्षाचे अनेक गटतट त्या ठिकाणी पडलेले, राष्ट्रवादी काँग्रेस फुटला, शिवसेना पक्ष फुटला, काँग्रेस जरी एक संघ या ठिकाणी असली तरी तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून आम्हाला समजते की गटतट आहेत, परंतु आम्हाला ते गटतट दिसत नाही. जेव्हा निवडणूक येते तेव्हा ते सगळे एकाच बॅनर खाली, सगळ्याच एकाच पक्षाच्या बॅनर खाली आम्ही.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.